नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज इथे आपण गावाकडच्या निसर्ग वातावरणामध्ये अगदी गावरान पद्धतीची आणि गावरान चवीचीच दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्याकरता अर्धा किलो कोवळे, हिरवे आणि ताजे दोडके घेतले आहेत. तर सुरुवातीला दोडक्याच्या आपण अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या शिरांमध्ये असे दोरे असतात, तर तसेच घेतले तर ते दोरे नंतर खाताना तोंडात येतात, त्याच्यामुळे थोड्याशा अगदी हलक्या हाताने शिरा आपण इथे काढून घेतल्या आहेत. नंतर मोठे तुकडे आपण ह्या दोडक्याचे करून दोन चिरा देऊन अशा पद्धतीनं लहान लहान फोडे आपण इथे दोडक्याच्या अशा पद्धतीनं करून घ्यायच्या. एका भांड्यात टाकून व्यवस्थित आपल्याला ह्याला धुवून घ्यायचं आहे. फोडणीकरता आलं, लसूण, खोबरं लागणार आहे, त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर आमच्या शेतामध्ये आता ताजी कोवळी हिरवीगार अशी कोथिंबीर आलेली आहे. अजून कोथिंबीर लहानच आहे, तरी कुठे कुठे फुलं आलेली आहेत. अशी कोथिंबीर मी आता इथे काढून घेत आहे. तर आपल्याला अशी ही ताजी कोथिंबीर घालूनच ही दोडक्याची भाजी बनवायची आहे. तर कोथिंबीर व्यवस्थित निवडून धुवून आपल्याला फोडणीच्या साहित्यामध्ये कुटून घ्यायचे आहे. तर इथं अगदी गावरान पद्धतीचाच आपल्याला दोडक्याची भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे अगदी उकळीचाच वापर करून मी इथं ही दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण असं खोबरं टेचून घ्यायचं, आलं, लसूण, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित असं ह्याला आपण कुटून घ्यायचं आहे. अर्ध ह्याच्यातला मसाला आपण काढून घ्यायचा आहे आणि उरलेल्या मसाल्यामध्ये म्हणजे जो आपल्याला खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आहे त्याच्यामध्ये अर्धी वाटी दाण्याचा कूट आणि मीठ आणि घरातलाच काळा मसाला किंवा जो साठवणीचा मसाला असतो तो घालून आपण इथं व्यवस्थित असं ह्याला कुटून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं हा मसाला आपला इथे तयार झालेला आहे. तर इथं मी दोडका व्यवस्थित अशा दोडक्याच्या फोडी धुवून घेतल्या आहेत आणि हा मसाला आपण ह्या दोडक्याच्या फोडींना व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. तर थोडंसं घट्ट होतं आपलं वाटण, त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि थोडंसं सैल करून मसाला आपण ह्याला लावून 10 मिनिट ठेवायचा आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. 2 ते 3 टेबलस्पून आपण तेल घालायचं आहे. आणि बघू शकता माझ्या खिडकीतूनच अगदी आमचं हिरवंगार असं शेत पण दिसत आहे. तर आता आपण तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि जे आपण अर्धं वाटण काढून ठेवलेलं होतं कच्चं ते घालायचं आहे. व्यवस्थित असं परतायचं आहे. इथं तुम्ही कढीपत्ता पण थोडासा वापरू शकता. पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. मोठा चमचा असेल तर पाव चमचा आणि छोटा चमचा असेल तर अर्धा चमचा हळद घालायची. नंतर आपण असा मॅरिनेट करायला ठेवलेला दोडका व्यवस्थित असा ह्या फोडणीवरती परतून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित असा परतला की आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर 1 छोटा चमचा, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. तर थोडंसं तिखटाला कलर माझ्या घरचा मसाला आहे त्याला कलर कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी इथं तरी पावडर वापरलेले आहे. आता ह्याच्यावरती झाकण देऊन 3 मिनिट आपण ह्याला व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे दोडक्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर व्यवस्थित असा वाफवला की आपण त्याच्यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घालायचं आहे. जास्त आपल्याला दोडक्यामध्ये रस्सा बनवायचा नाही आहे, अगदी रपथपीत असा दोडक्याची भाजी बनवायची आहे. आणि व्यवस्थित ह्याला आता मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मीडियम ठेवून आपण ही भाजी अगदी आरामात शिजवून घ्यायची आहे. आणि नंतर आपण ह्याच्यावरती आता झाकण घालायचं आहे. तर अशी ही दोडक्याची भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर अगदी व्यवस्थित खाऊ शकता. तर बघू शकता इथं आपला आता दोडका तयार झालेला आहे. जास्त रस्साही नाही आहे आणि जास्त दाटही नाही आहे. दोडका शिजेपर्यंत इथं माझ्या गरमागरम अशा टम्म फुगलेल्या चपात्या पण तयार आहेत. तर मुलांना भाकरीपेक्षा चपातीच आवडते. तर इथं चपाती, बाजरीची भाकरी काही पण आपण ह्याच्याबरोबर खाऊ शकतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर अशा पद्धतीने आपली इथं दोडक्याची भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण सोबत खाण्यासाठी घेऊन येऊया पात्रेची भाजी. तर काल शेतामध्ये फेरफटका मारताना मला 2-3 मोड असे पात्रेचे दिसले. तर म्हटलं उद्या दोडका केल्यानंतर ही पात्रेची भाजी घेऊन जाईल. तर असा हा पात्रा असतो तो कच्चा खायला जेवताना छान लागतो. तर आपण आता ह्या पात्रा काढून घेऊया आणि नंतर आपण थाळी तयार करूया. तर गावाकडच्या अशा वातावरणामध्ये जेवण पण खूप जातं. अशी तोंडी लावण्यासाठी एखादी कच्ची हिरवी पालेभाजी आणि ताज्या कोथिंबिरीची फोडणी देऊन आपण केलेल्या भाज्या चवीला अगदी छान लागतात. तर इथं मी गरमागरम अशी थाळी तयार केली आहे. त्याच्यामध्ये चकोल्या बनवलेल्या आहेत. गावरान पद्धतीचा अगदी म्हशीच्या दुधाचं घट्ट असं दही केलेलं आहे. सोबतच पात्रेची स्वच्छ धुवून घेतलेली पानं घेतली, कांदा, चपाती आणि आपण बनवलेले दोडका. कशी वाटली थाळी? आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.